त्या सर्वांना मदत केली जाईल.
तर ज्याप्रमाणे नुकसान झालं, आता शेतकऱ्यांकडून कर्जमाफी सुद्धा केली जावी अशी सुद्धा एक मागणी केली जाते.
मागणी बरोबर आहे तुमची. आता या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
तर बाबा, ज्या पद्धतीने खरं तर मराठवाडा दुष्काळग्रस्त भाग म्हणून पाहिलं जातो, मात्र याच वेळेस मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने एवढा पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि दुसरीकडे ज्या एनडीआरएफच्या टीम होत्या त्या इकडे कमी पडल्या असं देखील तिकडे विरोधकांकडून बोललं.
असं कमी वगैरे शेवटी हे निसर्गाचं संकट आहे. त्या संकटाला शेवटी हे संकट काय सांगून येत नाही. हे आलेले संकट आहे, या संकटाला आपण सामना करणं आपलं गरजेचं आहे. निश्चित प्रकारे मी एवढंच आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की राज्य सरकार हे संपूर्ण या अति अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहील.
जिल्हानिहाय काही माहिती मिळवलेली आहे का? कुठल्या जिल्ह्यामध्ये किती नुकसान झालेलं आहे?
जिल्हा नाही जिल्ह्याने जर माहिती आपण जर केली तर संपूर्ण राज्यामध्ये सत्तर.